नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रत्येकानं माता रमाईप्रमाणे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा डगमगून न जाता परिस्थिती अनुकूल करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले पाहिजेत. एक ना एक दिवस यश नक्कीच मिळतं. आपण प्रत्येकानं माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्री यांचे विचार, त्यांचा संघर्ष अभ्यासला पाहिजे, असं प्रतिपादन माजी नगरसेवक धम्मदीप रोडे यांनी व्यक्त केलं आहे. दिनांक 10 फेब्रुवारी रोजी शंकरनगर येथे त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीच्या निमित्तानं शुभम मस्के यांच्या संगीत रजनीचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून शेषराव जल्लारे, प्रकाश सपाटे, सहदेव भंडारे, शंकर जोंधळे, ज्ञानेश्वर भंडारे, रावसाहेब मोते, नामदेव कवडे उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आयोजक अमोल वाकळे यांच्यासह पौर्णिमा महिला मंडळ, वैभव वाकळे, सुमेधा घनसावंत जल्लारे यांच्यासह शंकरनगर येथील मित्रमंडळ आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राज्य विद्युत वितरण कंपनीच्या पाथरी उपविभागांतर्गत ग्रामीण शाखेतील वरिष्ठ तंत्रज्ञ ज्ञानोबा नारायण पितळे यास नवीन ट्रान्सफॉर्मर बसविण्याकरता एका शेतकऱ्याकडून 3000 रुपयाची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एका पथकानं ताब्यात घेतलं. मंगळवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी दुपारी पथकानं ही कारवाई केली. झरी कॅनलजवळील असलेल्या शेतातील विद्युत मोटारीकरता डीपीवर नवीन ट्रान्सफॉर्मर बसवून देण्याकरता एका शेतकऱ्याने वरिष्ठ तंत्रज्ञ ज्ञानोबा पितळे यांच्याशी संपर्क साधला होता. तेव्हा पितळे यांनी 3000 रुपये द्यावे लागतील असं सुनावलं. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या परभणी कार्यालयाकडे लेखी तक्रार दाखल केली होती. त्या आधारे या खात्याच्या पथकानं पंचासमक्ष या संदर्भात खात्री केली आणि मंगळवारी सिमूरगव्हाण फाटा येथील मोहिनी टी हाऊसवर सापळा रचून पितळे यास 3000 रुपयाची लाच स्वीकारताना ताब्यात घेतले. या पथकाने पितळे याची अंगझडती घेतली तेव्हा रोख 8000 रुपये आढळून आले. तर घराची झडती घेतली असता या झडतीत 6,95,110 रुपये जप्त करण्यात आले. दरम्यान आरोपी विरोधात पाथरी पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील कारवाई विभागाचे पोलीस अधीक्षक संदीप पालवे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर संजय तुंगार, पोलीस उपअधीक्षक अशोक इप्पर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक बसवेश्वर जक्केकोरे, पोलीस निरीक्षक अल्ताफ मुलानी, नीलपत्रेवार, शेख जिब्राईल, कल्याण नागरगोजे, नामदेव आदमे, जे जे कदम आणि नरवाळे यांच्या पथकाने केली. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.